आज जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भातली बैठक जी आहे ती पार पडते. 17 तारखेला मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे 14 तारखेला ज्या ठिकाणी ऐतिहासिक सभा झाली होती त्याच सभेच्या ठिकाणी आजची ही बैठक सुरू आहे. या ठिकाणी आतापर्यंत हजारो वाहनं दाखल झालेले आपण हे संपूर्ण दृश्य पाहू शकतोय. या ठिकाणी हजारो वाहनं दाखल झालेले आहेत आणि मोठ्या संख्येत मराठा बांधव या ठिकाणच्या बैठकीसाठी दाखल झालेला आहे. आपण हे संपूर्ण दृश्य अंतरवाली सराटी या ठिकाणची पाहतोय. या ठिकाणी आजच्या या बैठकीसाठी महाराष्ट्रातील जे प्रमुख लोक आहेत ते हजारोच्या संख्येनं या ठिकाणी बैठकीच्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा बांधवांची संख्या पाहायला मिळते आणि अवघ्या काही वेळात या ठिकाणी या बैठकीमध्ये चर्चा करण्यासाठी मनोज जरांगे पाटील दाखल होणार आहेत आणि या ठिकाणच्या मराठा बांधवांशी ते संवाद साधणार आहेत आणि आजच्या या बैठकीतून पुढील जी आंदोलनाची दिशा असणार आहे ती ठरवण्यात येणार आहे. मात्र या बैठकीमध्ये आजच्या बैठकीतून मोठे निर्णय घेण्यात येणार आहेत आणि आजच्या या बैठकीतून जे अल्टिमेटम देण्यात आलेलं होतं 24 तारखेचं, त्या 24 तारखेच्या अल्टिमेटमच्या वेळेमध्ये सुद्धा वाढ करण्यात येऊ शकते. म्हणजे सरकारला आणखी काही वेळ वाढवून दिला जाऊ शकतो. टेक्निकल बाबीमध्ये जर विचार केला तर सरकारला वेळ वाढवून देण्याची आवश्यकता आहे असं तज्ज्ञांचं सुद्धा मत आहे. आणि काल मनोज जरांगे पाटलांशी दोन मंत्र्यांनी ज्या वेळेला चर्चा केली त्यावेळेला सुद्धा वेळ वाढवून देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. आणि आजच्या या बैठकीकडे यामुळेच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि या ठिकाणच्या आजच्या बैठकीमध्ये प्रमुख जे महाराष्ट्रातील मराठा कार्यकर्ते आहेत, मराठा आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. हजारो वाहनं या ठिकाणी आतापर्यंत दाखल झालेले आहेत आणि आणखी सुद्धा या ठिकाणी मराठा समाजातले जे लोक आहेत ते या ठिकाणी दाखल होत आहेत. अवघ्या काही वेळात या ठिकाणच्या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि दुपारी 3 वाजेपर्यंत या ठिकाणच्या बैठकीतले जे काही निर्णय असणार आहेत ते पत्रकारांशी संवाद साधून जाहीर केले जातील. मात्र आजच्या या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय घेतला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे जे लक्ष आहे ते आजच्या या बैठकीकडे लागलेलं आहे.